तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये.
त्याचे
तर अं, रात्री आपल्याला थोडी भूक लागली होती मित्रांना, तर बघू शकता हे रोहित आहे, थोडेसे पोहे खायला चाललोय. कॅम्पसमध्ये बारा वाजले तरी पण गाड्या बिड्या चालू आहेत भरपूर.
अरे गेटवरून कुठं चढतात? अरे तिकडून गेला असतो कुठून
तर हे आपले दोन मित्र इथं पायऱ्यांवर बसलेले आहेत. तर तुम्ही आम्हाला कशासाठी बोलवलेलं आहे?
कुठून गेला असतो, इथून कुठं चढत आहे?
अरे चल तू चल.
जवळ आहे थोडं, चला.
पेपर आहे उद्या आणि आज पोहे चुकली तुला.
होय होय, शिव्या नको देऊ रे.
त्या फटीतून घुसशील मध्ये.
अरे, गलिच्छ शब्द वापरतात पोर.
ते नाही तुला पेपर उद्या, तिथं काय करतोय तू? पोहे बे
अरे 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 भूक लागली माहिती का आता?
जेव्हा गेला होता मेसला तू?
अरे अरे लय भारी जेवण होतं भाऊ, इतकं भारी जेवण ना.
अरे, अतिउत्कृष्ट.
नाही, मेस बदलून टाकली मग मी नॉन व्हेज जेवण.
कॉलेजची मेसच लय भारी दिसतोय ना त्यो. आता वरून उडी टाकायची वेळ आलेली मस्त मध्ये गेटवरून.
रोहित, तू इथून खालून घुस.
रोहित, खालून घुस तू.
हे बघ, इथून घुस इथून.
नाही, ते सोड ना.
सगळे.
कुठून?
अरे इकडून नाही. अरे, रोहित, तू हे बघ, इथून घुस, हे बघ, याच्यातून खाली.
येडे वेडे का गटार बिटर कुठून घुसायचं तुझी?
तर मित्रांनो, अशा प्रकारे वरती चढत आहे आमचा ससे बाळ. हळूच व्हायचा कार्यक्रम. आणि हे रोहित बाळ इकडून एक चढतोय.
बोलल्या कसं चढतात टाकले बोलल्या.
ह्याच्या लय लय शिव्या देतोय भाऊ. याचा आहे ना कार्यक्रमच करणार आहे मी.
पडलं ना त्यांचं.
ती माग पाहिजे.
ओय ओय ओय. रोहितचा थोडक्यात गेम होता होता राहिलेला आहे.
पडून चढा आता बोलल्या ना तुम्ही.
तुम्हाला नका दिशा.
फक्त वाक्यात नको घालू मला.
जय माता दी. पडू नको मी आता.
पुन्हा पायावर पाय ठेव ना. डेड लिफ्टिंग मार, डेड लिफ्टिंग मार, मार खाली वाक, खाली वाक पांड्या.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.